नमस्कार मित्रांनो, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्य संपादक प्रकाश रोडकर. मित्रांनो, खूप दिवसापासून एक बातमी आपल्यासमोर आणायची होती आणि ती बातमी इलेक्शनच्या संदर्भातली आहे. मित्रांनो, हे जी पेज पाहताय तुम्ही, हे पेज मतदार लोकांचं आहे. जो मतदार आहे हे त्याचं पेज आहे आणि ही जी महिला आहे तर हिचं ही भोकरदनमध्ये एका ठिकाणी नाव आहे या महिलेचं. मित्रांनो, त्यानंतर कोल्हापूरमध्ये नाव आहे, त्यानंतर धुळे या ठिकाणी सुद्धा नाव आहे, त्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा नाव आहे, हिंगोलीमध्ये सुद्धा नाव आहे. मित्रांनो, मला सांगा, एक व्यक्ती तो भोकरदनला राहतो. आता नुकतीच नगर परिषदेची भोकरदनची नगर परिषदेची निवडणूक झालेली आहे आणि या निवडणुकी संदर्भामध्ये ही एक महिला पाच ठिकाणी या व्यक्तीचं नाव आहे, हे आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि पाच ठिकाणी नाव आहे तर ही व्यक्ती प्रत्येक ठिकाणी जाऊन मतदान करते का, हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. या व्यक्तीनं या भोकरदन शहरामध्ये मतदान केलेलं आहे आज रोजी, हे आपल्याकडे हा पुरावा आहे. त्यानंतर या ठिकाणी हे दुसरं पेज आहे. हा जो माणूस आहे याचं भोकरदनमध्ये नाव आहे, याने भोकरदनमध्ये मतदान केलेलं आहे. निफाड म्हणजे नाशिक जिल्हा या ठिकाणी सुद्धा त्याचं नाव आहे. त्यानंतर औरंगाबाद या ठिकाणी सुद्धा त्याचं नाव आहे. तळेगाव दाभाडी म्हणजे सोलापूरमध्ये अं, माळवत माळवत या ठिकाणी सुद्धा या व्यक्तीचं नाव आहे. म्हणजे भोकरदनमध्ये या व्यक्तीनं मतदान केलेलं आहे मित्रांनो, आणि याच याच्या व्यतिरिक्त तीन ठिकाणी नाव आहे. मित्रांनो, मला सांगा, या ठिकाणी हे बोगस मतदान या ठिकाणी या लोकांनी यांच्याकडून करून घेतलेलं आहे आणि आता आज जिल्हा परिषद पंचायत समितीची या ठिकाणी आता डोक्यावरती तोंडावरती आपल्या पुढे मतदान आहे. मग आता या ठिकाणी हे लोकांचा उपयोग हे लोक करून घेणार आहात का? नक्कीच मित्रांनो करून घेणार आहेत. आता या ठिकाणी हा व्यक्ती हे बघा, आता या ठिकाणी हा व्यक्ती तीन ठिकाणी दिसतोय मित्रांनो, हा व्यक्ती तीन ठिकाणी दिसतोय, परंतु भोकरदनमध्ये यांनी मतदान केलेलं आहे नगर परिषदेला. आणि याच्यानंतर हा औरंगाबादमध्ये आहे आणि मावळमध्ये हा एका ठिकाणी आहे. मित्रांनो, आता हा व्यक्ती येणाऱ्या काळामध्ये ह्या दोन ठिकाणी जाणार आहे का मतदान करण्यासाठी, या ठिकाणी आपण त्यांची त्यावेळेसचीच आपण सुद्धा त्या ठिकाणची प्रतिक्रिया घेणार आहे. मित्रांनो, पुन्हा या ठिकाणी एक व्यक्ती हा एक नांदेडला आहे, एक परभणीला आहे, एक मुंबईला आहे आणि एक भोकरदनला आहे. मित्रांनो, हे बघा, आता भोकरदनमध्ये त्यांनी मतदान केलंय, परंतु नांदेड, परभणी आणि मुंबई या तीन ठिकाणी तो येणाऱ्या काळामध्ये मतदान करण्यासाठी जाणार आहे का, हे सुद्धा आपण त्यावेळेला पाहणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा आपल्या समोर तीन येत आहेत आणि या ठिकाणी आता बघा, भोकरदनमध्ये एका ठिकाणी आहे आणि हिवरा या ठिकाणी आहे आणि पुणे पुण्यामध्ये सुद्धा हा व्यक्ती आहे, यांनी भोकरदनमध्ये मतदान गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण या ठिकाणी आपण लाईव्ह आहात आणि ज्या ज्या ठिकाणी आपण लाईव्ह आहे मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला कमेंट करून सांगा आणि ही जी लिंक आहे ही लिंक नक्की पुढे पाठवा, कारण ज्या लोकांना सुद्धा समजन या ठिकाणी फ्रॉड मतदान म्हणजे डुप्लिकेट मतदान या ठिकाणी आपल्याकडे होऊ शकतं, म्हणून या उमेदवाराला सुद्धा एक आपण सूचना देतोय की या डमी उमेदवार मतदारापासून आपण सावध राहिले पाहिजे. या ठिकाणी सुद्धा बघा मित्रांनो, भोकरदनमध्ये एका ठिकाणी आहे, मुंबईमध्ये आहे, अशा तीन ठिकाणी या व्यक्ती सुद्धा नाव आहे मित्रांनो. त्याच्यामुळं आपण उमेदवारांनी मतदान करून घेताना ह्या व्यक्तीचं नाव पाहिलं पाहिजे, हा व्यक्ती या ठिकाणचा आहे का, मूळ रहिवासी या ठिकाणचा आहे का. आणि हे सर्व प्रकरण हे भोकरदन शहरातल्या नगर परिषदेमध्ये आता सध्याला घडलेलं आहे आणि याची दुबार चौकशी या भोकरदन शहरामध्ये चालू आहे मित्रांनो. ह्या याची दुबार चौकशी या भोकरदन शहरात चालू आहे आणि ही खूप मोठं रॅकेट आहे आणि हे रॅकेट हे लहानसहान रॅकेट नाही मित्रांनो. आपण निर्भीडपणाने बातम्या दाखवत असतो, बातम्या करत असतो आणि या ठिकाणी आपण लाईव्ह लाईव्ह आहेत आता या ठिकाणी पुराव्या निश्चित आपण कोणालाही बोलत असतो. आणि याच्यानंतर या ठिकाणी आता जे मतदार आहेत हे भोकरदन शहरातले वार्ड क्रमांक नऊ मधलं कमीत कमी दोनशे मतदार मतदानाच्या दिवशी एका साईडला ठेवले होते. त्यांच्या बोटावरती लाल रंगाची काळ्या रंगाची जी शाई लावण्यात आली होती, पण मित्रांनो ती शाई डुप्लिकेट होती. समोरच्या व्यक्तीनं जो उमेदवार आहे त्या व्यक्तीने त्यांना पैसे दिले होते आणि ते दोनशे मतदार होते ते एका शाळेच्या परिसरामध्ये त्यांनी थांबून ठेवलं होतं आणि त्या शाळेच्या परिसरामध्ये थांबून ठेवल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचं मतदान करता आलं नाही. परंतु ऐन वेळेवरती काही उमेदवारांच्या ते लक्षात आलं आणि त्यावेळेला त्यांनी एका मतदाराला विचारलं आणि त्या मतदारांनी त्यांना क्लिअर सांगितलं का या या व्यक्तीने आम्हाला असे असे पैसे दिलेले आहेत, त्यांनी आमचं मतदान कार्ड घेतलेलं आहे, त्यांनी आमचं आधार कार्ड घेतलेलं आहे आणि आमच्या बोटाला शाई लावून दिलेली आहे. इथपर्यंत त्या उमेदवारांनी पाहिल्यानंतर त्या उमेदवारांनी त्या मतदारांचा पिछा केला आणि पिछा केल्यानंतर मित्रांनो ते मतदान यांच्याकडे यांनी ते बरोबर त्यांच्या पद्धतीने ते करून घेतलं, कारण ती शाई डुप्लिकेट होती. कारण भांड्याची जी साबण आहे, आपण ज्या भांडे घासतोय त्या साबणीनं महिला जे घरातले भांडे घासतात तर ती साबण लावल्याने तो मतदाराचं जी शाई लावली होती बोटाला ती शाई पूर्णपणे निघून गेली आणि त्याच्यानंतर या लोकांनी वार्ड क्रमांक नऊ मध्ये हे मतदान करून घेतलेलं आहे. मित्रांनो आपण पुरावा आहे, ज्या व्यक्तीला माझा काही तुम्हाला काही पुरावा लागत असेल तो अधिकारी असला पाहिजे फक्त. त्या अधिकाऱ्याने मला फोन करावं, माझा नंबर घ्या त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकवीस एकसष्ट अठ्ठावन्न. नंबर पुन्हा एकदा नोट करून घ्या, त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकवीस एकसष्ट अठ्ठावन्न. प्रकाश सुरडकर, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मुख्य संपादक. तुम्हाला माझ्याकडे पुरावे कधीही पाहायला मिळतील आणि या संदर्भामध्ये मी या कोर्टामध्ये जाणार आहे हाच विषय घेऊन. याच्यानंतर मित्रांनो आपण नगर परिषदेला तक्रारी देऊन त्यांच्याकडून आपण आर टी आय टाकला होता. त्या आर टी आयच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडून माहिती घेतली आणि त्या माहितीमध्ये असे समोर आलं का बारा मीटरचा सर्व्हिस रोड पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर या ठिकाणी सोडण्यात आलेला आहे, परंतु त्या ठिकाणचं अतिक्रमण मूळही आतापर्यंत हटलेले नाही. याला जबाबदार तुमचं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषद भोकरदन हे दोघे जण आहेत. आता न्यायालयाच्या समोरची जी भिंतीचं काम चालू आहे हे जे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हे चालू आहे, परंतु हे काम होत असताना यांच्याकडे तक्रारी सुद्धा केलेल्या आहेत आणि या तक्रारीच्या अनुषंगाने आपलं म्हणणं आहे, या तक्रारीच्या अनुषंगाने नगर परिषद भोकरदन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने हे संगनमत करून ह्या सर्व्हिस रोडवरती ती भिंत घेतलेली नाही. ही भिंत सर्व्हिस रोड.
तर त्या ठिकाणची ट्रॉफिक मोकळी रवा झाली असती, त्या ठिकाणी वाहनाला ट्रॉफिकला कोणत्याही प्रकारे अडथळा आला नसता, ही त्यांनी दक्षता घेतली असती. तर आता जे बांधकाम चालू आहे त्याच्या पुढं पाच ते सहा फुटाची जाळी मारणार आहे आणि जाळी मारल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा मित्रांनो अडचण निर्माण होणार. आता मला सांगा, हे सर्व काही आपण करतोय हे सगळं जनतेसाठी करतोय, जनता आपल्या पाठीशी आहे हे शंका नाही. अनेक वेळा आपण मुद्दे मांडलेले आहेत आणि अनेक वेळा आपण प्रतिसादही त्या माध्यमातून आपल्याला भेटलेला आहे. अनेक लोकांनी आपला प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत, आपण त्यांच्या बातम्या सुद्धा प्रकाशित केलेल्या आहेत आणि यामुळं या लोकांचे धंदे जे होते, छोटे मोठे धंदे होते, कुणी कापडे कपडे करायची दुकानं आहेत, कुणी फुलं विकायची दुकानं आहेत, पानटपरी आहे, केळावाले आहेत, फ्रूटवाले आहेत त्या रोडवरती. मित्रांनो, आपण एखादा आपलं एखादं नवं घर जर बांधलं किंवा जुनं घर जर असेल आणि त्या घरासमोर आपण छोटेसे होत होईना आपण झाडं लावतो आणि त्या झाडामुळे आपल्या घरामध्ये घराला रोषणाई मिळते मित्रांनो. तसंच ह्या भोकरदनमध्ये जर समजा दोन्ही बाजूंचे छोटे मोठे जे काय म्हणू आपण त्यांना व्यापारी आहेत, हे छोटे मोठे धंदे करणारे, रस्त्यावर धंदे करणारे, तर या ठिकाणी शहर जे शोभून दिसतं, गजबजून दिसतं, कारण रस्त्यावरती यांच्याकडे थोडी फारक होत नाही पण गर्दी असते, महिलांची गर्दी असते, कोणी कर्दोडे विकणार आहेत त्या ठिकाणी, चप्पल विकणार आहे मित्रांनो, भाजीपाला विकणारे सुद्धा काही महिला त्या ठिकाणी बसतात. कारण या ठिकाणी असं हे शहर गजबजून दिसतं आणि तुम्ही कोणत्याही शहरामध्ये जा मित्रांनो, त्या ठिकाणी ते शहर ह्या लोकांमुळे, या छोट्या मोठ्या व्यावसायिकमुळे हे शहर गजबजून दिसतं. आपण म्हणतो शहर किती सुंदर आहे, किती स्व स्वच्छता आहे. स्वच्छता मित्रांनो या कारणामुळे ही स्वच्छता जाते. परंतु या ठिकाणी भोकरदन शहरातली अशी काही बनमानी झालेली आहे. आता ही स्वच्छता सोडून द्या, ज्या ठिकाणी त्यांनी कंपाऊंड कंपाऊंड केलेला आहे, ज्या ठिकाणी त्यांनी ती भिंत बांधलेली आहे, त्या ठिकाणी मित्रांनो इतकी घाण आहे का त्या ठिकाणी तुम्ही पाच मिनिटंही थांबू शकत नाही. हे का राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली चालू आहे का, राजकीय नेत्याच्या दबावाखाली चालू आहे का, नेमकं याच्यामध्ये चालू काय आहे हे समजायला मार्ग नाही. म्हणून मित्रांनो याच माध्यमातून आपण या ठिकाणी लाईव्ह आहे आणि या मतदारांनी या मतदारापासून सावध राहिलं पाहिजे उमेदवारांनी, कारण हे असे डुप्लिकेट जर समजा मतदान या ठिकाणी होत असतील तर असं होता कामा नये. मित्रांनो या ठिकाणी तांत्रिक बिघाड असल्यामुळे तांत्रिक बिघाड आल्यामुळे आपण पुन्हा लाईव्ह येत आहे मित्रांनो.